काय जग्या काय म्हणतो?
योच तो योच तो.
याने तो पोरग्या बघला ना, चांगल्या सांगितल्या.
अजून सांगितलं नाही माका.
काल चांगला होतो ह्योच येऊचो होतो. आता गाणी बघा कसली आग करून टाकतो. वाईट जरा त्याच्या पोटात वांग्या बटाटा गेला ना की बघा काय करतो तो. आता ती पोरग्या ती एक बघून द्यावी आधी सकडे कातवनात बरोबर सकाळी आंब्यावाली आहेत मस्त पैकी.
तर सकाळी कोण म्हणत हा ना,
सकाळी एका एकीशी बोलणं केलेला ते का आधी बघूया.
हो तर हा तयार.
अरे सकाळचा एक तयार हा तुझा हो ना हो की नाही ते तयार डायरेक्ट.
तयार हा.
तुका काही एक बोलणी करू ना, आम्ही त्याच्याशी बोलणी केलेली आहे. पोरग्या डायरेक्ट तयार हा.
पदर घे हातात आता तो मागचो टॉक घे. हा घे पुढे.
दोन्ही हातात पकड पदर, पदर दोन्ही हातात पकडणार राहू दे, पिन नाही, असं दोन्ही हातात पकड, असं दोन्ही हातात टॉप पकड.
पिन मारलं मेलस. अरे असो. हा दो हा हा बस बस बस.
अरे माझ्या गाडी. तर मित्रांनो आता आम्ही सौग्याच्या घराकडे जेवक चाललो. जेवण कर पुढे पाठवलेले आहोत जेवण करणारे. अरे हो जग्या गाडी इसरा निलो होताय तुमच्यात.
कोण
हो
मुंबई वालो मुंबई वालो
गाडी थंय
हो
चौघ्याकडे या.
हा मग जाऊन येता.
नशीब. हा
हा सावकाश बा. काय माणसात गाडी इसरा निलं.
माका वाटलं आपला कापान,
उद्या सकाळी बायको इसरलंस तर मग काय करतल बघा.
ए
हा
पोरग्या जाताना विचार करा, इसरा विसरात यो.
पोरगी बघितली आहे, संध्याकाळी तुला व्हिडिओ कॉल करून देतो. तो एकदम हे झाला, कावरा बावरा झाला, बाईक विसरून आला, बाईक विसरून आला.
बाईक विसरून आलाय. अरे गाल त्याचे लाल झाले आहेत आणि पोटात त्याच्या गुदगुले होत आहेत. ए जग्याला उगीच नाही बोलावलाय, उद्या त्याला साडी नेसवणार आहे. आता त्याची दाढी बिडी चकाचक करणार. अरे बघ त्याला नाचवणार कसा तो. अरे आता पोरगी भेटल्यावर तो साडी काय मॅक्सी पण घाले.
ता जर सांगता नाही तर तू गाडी विसरत नाही.
हो नाना, कशामुळे विसरलो तो?
ह्यांका गाडी घातली मी कारण तुम्ही त्याका फसवला त्या पोरीचा सांगणार त्याच्या तल्लीन झालो तो. पण असा काहीतरी काय बायको विसरा नाही असा करू नको बाबा.
गाडी इसरा
हो चला येतोय बाय.
चला बाय बाय.
अशा प्रकारे थंड घेऊन हे बघ आमका पेप्सी बिप्सी मिळतं, अशी अवॉर्ड मिळतात मध्ये मध्ये.
अवॉर्ड भेटलाय.
बाकी कोणी सत्कार नाही केला तरी हो आमचो लोकांकडनं सत्कार सारखं सारखं होत असतं.
अरे आमचे आमचे सबस्क्रायबर आमचे सब लगेच सोय करतात.
ती म्हणतात तुम्ही इलाज म्हणून शिगमो असं वाटलो नाही तर शिगमो तसं वाटा ना,
हा
हा म्हणजे प्रत्येकाक ह्या असता रे, म्हणजे आपल्याकडे
खरोखर सांगण्याची ना. मग
आणि कितीतरी गावांमध्ये आता आमची वाट पण बघत असतात, ही या
हो
हा येणारे वाट बघत असतात.
गावातली मंडळी येणार आहेत येणार आहेत. आणि हा
पैसे कमावणं विषय सोडा, पण आपली कला काहीतरी जिवंत राहते त्याच्यात.
शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या शिमगोत्सव विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आधीच्या भागात तुम्ही बघितलं असेल, आम्ही मिठबाव पूर्ण फिरून जेवणासाठी कातवनमध्ये आलेलो सौग्याकडे. तर तिकडे काही शूट केलं नव्हतं, पण सौग्याकडे जेवून झाल्यावर तर मी ताणून दिलेलं एकदम, म्हणजे सगळेच आराम करत होते, पण मी जरा जास्तच आराम केला. आणि आता उठलो आहे आणि आता पाच वाजले आहेत आणि आता मी चाललो आहे. बाकी सर्व माझ्यामते साडेतीन तीन वाजता गेले आहेत आणि मी आता एवढ्या लेट चाललो. आणि झोपेत गेलो असं तर मग कंटाळा पण येतो आणि ऊन पण खूप आहे, मग मगाशीच बघितलं तुम्ही. तर आता एकदम मस्त वातावरण पण मस्त झालं आहे आणि मूड पण एकदम फ्रेश झालं आहे. तर आता बघूया कितपत मजा येते ती. चला तर बाबल्याची बबली काय करता ती बघूया. कशी झाली? अरे तू लवकर इलं सकाळपासून तू.
सकाळी साईड वर होतोय रे.
भारी झोप ना,
खतरनाक, एकदम
झोप झाली काय रे?
तिथूनच वास आला सगळा बाबूची सासरवाडी.
भारी. कसला ही कार्यक्रम कसा वाटला
हा
वाटलं ना तू सांग.
मला? मी तर रोज येतो.
हे आपले Colours of Konkanचे दुसरे कलाकार मिस्टर विनय घाडी.
सगळेच कलाकार होते त्यात.
चायची ऑर्डर देऊ केलं
चायची ऑर्डर दिलेली आहे. आम्ही येऊन बसा आतमध्ये.
दी
उद्या पोरगो यायचो ना बघू आता स्वतः मुली दिलेली आहे बघून,
मग
हा
पण कसा मुलीच्या पसंतच येत नाही. नव्वद एक नवरे बघले.
पोरगो काय आपण
पोरगो चहा घेऊन येतो का?
पोरगो तिकडे बाहेर गेलो.
चहा घेऊन येतो पोरगो.
चला तुम्ही पुढे, चला पुढे चला.
चला दोस्त, आम्ही तू झाली की आता आम्ही येतो. चाय मेला वाटत पण ये बाहेर येत होतो मला आधीच काय.
करावे किती जपावे फुटेल माझा गळा काना ग बाई, हळूच मारतोय खडा काना ग बाई, हळूच मारतोय खडा काना ग बाई, हळूच मारतोय खडा.
हम्म.
घोड्यावरती काटेवाडी घोड्यावरती पुण्यात घ्याव मला राजसा जाऊया जेजुरीला, राजसा जाऊया जेजुरीला.
घोड्यात घ्या हो मला राजसा जाऊया जेजुरीला, राजसा जाऊया जेजुरीला.
भरधाव धावू दे घोडा रस्त्यावर,
भरधाव धावू दे घोडा रस्त्यावर,
मी मान टेकीते तुमच्या छातीवर.
मी मान टेकिते तुमच्या छातीवर.
मोहमाया सोडवा सख्या, मोहमाया सोडवा सख्या, जळती जाऊ दे मला राजसा जाऊया जेजुरीला, राजसा जाऊया जेजुरीला.
काटेवाडी घोड्यावरती, काटेवाडी घोड्यावरती, पुण्यात घ्या हो मला राजसा जाऊया जेजुरीला, राजसा जाऊया जेजुरीला.
आल्या ग बाई मथुरेच्या गौळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गौळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गौळणी.
यमुनेचे निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. घर बघ कसं वाचलं, भारी वाटतं एकदम.
व्रतामध्ये एकादशी व्रत मध्ये एकादशी,
रथामध्ये एकादशी, रथामध्ये एकादशी,
तीर्थामध्ये तीर्थ काशी, तीर्थामध्ये तीर्थ काशी,
तीर्थामध्ये तीर्थ काशी, तीर्थामध्ये तीर्थ काशी.
ढोल तार. चला चला चला, बोलवतो ते इले.
पण आज लवकर संपवलास.
सांगता करायला.
बाबा आज दुपार रात्री आपला कार्यक्रम आहे ना,
हम्म.
मैत्रीण माझी कॉल करते.
तुझो फोन काय चालू आहे?
बाय.
अरे व्हायब्रेशन तर चालू रे, माका माहीतच नाही.
त्याका बरोबर त्या- त्याचे त्याचे अरे त्याचे कान तेवढे पालीचे आहेत ते.
थांब थांब. हा नमस्कार बोला.
अरे
काय हो? होय होय हो काय इलय आमचं कसा माहिती आहे सगळ्यांना घेऊन येऊन.
तुमचे सगळे कार्यक्रम बघतात.
समजला?
सगळे आम्ही ए टू झेड लाईक करतो, शेअर करतो. हे घ्या.
अरे बघ थंडा.
हम्म, चला
चला घेऊन चला, जाऊ
चला चला येतो.
हा, चला या. हा, या.
चला, बाय बाय.
अशा प्रकारे थंड घेऊन
अवॉर्ड भेटलाय.
या पोरांना म्हणून का ते
थंड बिंड घेऊन चालली. हे बघ आमका पेप्सी बिप्सी मिळतं, अशी अवॉर्ड मिळतात मध्ये मध्ये.
बाकी कोणी सत्कार नाही केला तरी हो आमचो लोकांकडनं सत्कार सारखं सारखं होत असता.
अरे आमचे आमचे सबस्क्रायबर आमचे सब लगेच सोय करतात आमका बघितले बरोबर.
अरे ते सगळे जाऊ गेले, खंय गेले
हा ते टेम्पोन त्यांका माहिती होते माय जे येणारच गाडी बरोबर, त्यांच्या नादाक लागता नाही.
माहिती का घ्यावा, माहिती का घ्यावा.
घेता ते गेले गेले ते.
हा गेले, बाकी गेले सगळे. चलो चलो चलो.
ए ही आमच्या ठेवलेलास.
होय, तुमच्या ठेवले.
होय होय होय, जाडी
तर मित्रांनो
ए ए घराकडे यावा, गायब असाल.
होय होय, येतो.
हा
बाबल्या वाजू काय आधी मेन. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही चाललो घरी. घरी आता गाणं बिणं म्हणणार, मग आजच्या दिवसाचा स्टॉप, मग रात्री मोठो कार्यक्रम हा.
झोपल्यामुळे हे व्हिडिओ छोटा झालेलो हा.
होय तर किती पोटी फुटलो असा तुमका काय सांगणार. जेवलो
काय विनू तू आता झोपान दिलं तू खाली तू
नाही नाही झोप होईल.
वाटाण्याची भाजी खाल्यान दणकावून चार
माझ्या मरणाचा खाता ती झोप
तीन वेळा तीन
वेळ चार
पडला तुमका.
वेळा तीन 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 वेळा भात घेतलाय मग
चार चार वेळा काय तीन वेळा भात घेऊन झोपान आणि बरोबर तो उठान त्याच्या शानो बनलो म्हणून उठलो.
तीन ते पाच किंवा सहा म्हणजे विनू
खतरनाक झोप होती.
उठत नाही तो.
फोन नाही करायचो दुपारी.
हा त्या टायमाक मी काय म्हणतात तर
म्हणजे असं कधी कधी ना असं कसं होतं माहित आहे,
कोणाव किती करून दे
हा
हा कोण माका फोन कर, अरे विनू फोन उचलत नाही, अरे वाजले किती, तीन वाजून गेला, नाही नाही सहा नंतर कर, आता फोन नको करू तू.
आपली जवळची माणसं ती तेवढ्या टायमात फोन नाही करत त्या
तर
हा तेवढ्यात कोण नाही फोन करत.
स्लॉटमध्ये.
फक्त मीच करतोय. मी दोन तीनदा केलं की तो उचलणार आहे का माहिती काम काहीतरी आहे. अरे हो जग्या गाडी इसरा निलो होताय तुमच्यात.
कोण
हो
मुंबई वालो मुंबई वालो
गाडी थंय हा?
हो
चौघ्याकडे या नशीब.
हा मग जाऊन येता.
हा एका कोणतरी आता हय बसाव.
जा मग.
नको सायग्याक बसव त्याच्या बरोबर. हा तू एकटो ये सावकाश वा.
ओके.
काय माणसा तर गाडी इसरा निलं.
माका वाटलं आपला कापान,
उद्या सकाळी बायको इसरलंस तर मग
ए
माका वाटलं आपला कापान काय चाललास की का.
काय करतल बघा.
हा
पोरग्या जाताना विचार करा, इसरा विसरात यो ले.
<laughs> नाही तू पोरग्याच्या धुंदी विसरलो असा, नाही तर विसरत नाही तो.
नाही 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 अजून घरात जात असतं बरोबर. हा
अरे घरा गेला नशीब नाही बोललो.
काय लॉक केलं
आईच्या गावात
ते ना नाचाच्या ह्याच्यातच जातो दोन दिवस.
होय होय, बाकी
त्याचा मग का ना ह्याच्यात नाचाचा नाही तो, त्याका मगाशी सांगितलंय पोरग्या बघितला त्याच्यामुळे तो जरा बावरा
हा त्याका खोला
हा
खैचा पोरगा काय.
त्याचा मनान काढते कसा राहती बघ मी.
हे फोन कर, मी त्याचा फोन कर सगळ्या ह्यांना ग्रुपवर कर.
नेटवर्क मध्ये आहे ना मी.
ही सगळी पात्र. हा यो विनूचो ग्रुप आहे, बघा सगळे. ए सगळ्यांनी एक मिनिट इकडे लक्ष द्या.
तर जग्याला आम्ही सांगितलं पोरगी बघितली आहे, संध्याकाळी तुला व्हिडिओ कॉल करून देतो. तो एकदम हे झाला, कावरा बावरा झाला, बाईक विसरून आला, बाईक विसरून आला.
बाईक विसरून आलाय,
आणि अर्धा रस्ता झाल्यावर बोलतो अरे माझी बाईक तिकडेच राहिली आहे.
बाईक विसरलो. अरे गाल त्याचे लाल झाले आहेत आणि पोटात त्याच्या गुदगुले होत आहेत. ए जग्याला उगीच नाही बोलावलंय, उद्या त्याला साडी नेसवणार आहे. आता त्याची दाढी बिडी चकाचक करणार. अरे बघ त्याला नाचवणार कसा तो. अरे आता पोरगी भेटल्यावर तो साडी काय मॅक्सी पण घाले. बघ कसं तिला सजवतो एकदम झॅकपॉट गवळण झॅकपॉट. कोणाचा लग्न करूचा असला तर आमका सांगा, आम्ही लगेच पोरगो बिरगो बघताव. कळलं काय? मेल्यानं माका रडा केला या बघ, माका डोळ्याचा पाणीच वाहता एसी लावल्यावर.
तर मित्रांनो आता हे सगळं आमचे व्हिडिओ शिमगोत्सव जे बघितलं, प्रत्येक गावात वेगवेगळ्या प्र हां वेगवेगळ्या प्रकारे हे साजरा केला जातो.
या आम्ही कौश हौशी कलाकार आहोत सगळे,
आमच्या सिंधुदुर्ग पट्ट्यात, तळ कोकणात या अशा प्रकारे होतो. तरी पण प्रत्येक गावानुसार त्याच्यात थोडेफार बदल आहेत. पण आता प्रत्येक गावात तशा प्रकारचा शिमगोत्सव जो पूर्वी होत होता तसाच क म्हणजे चालू आहे असं नाही. काही जणांमध्ये काही ठिकाणी त्यात फेरबदल झाले, पण काही ठिकाणी आता ते बंदच झालेत. एक वेळ त्याच्यात बदल होऊन ते चालू राहणं चांगलं आहे ब बंद होण्यापेक्षा, पण काही ठिकाणी आता ते बंदच झालं आहे. आमच्या असे बरेच आमच्या आजूबाजूचे गाव आहेत जिथे आता हा अशा प्रकारचा गोमू नाच किंवा आमच्याकडे कोळीण म्हणतात तसं तो प्रकार आता बंद झालेला आहे. असंच आता पुढे पण हे कितपत चालू राहील माहीत नाही, कारण की हे तरुण पिढीवर आहे पुढच्या, ते किती याच्यात लक्ष घालतात आणि करतायत. आमच्या इथे अजून अद्याप तरी चालू आहे. आणि जर याच्यात कोणतरी चुकीचं काहीतरी वेगळं काहीतरी केलं तर त्याच्यात मग कमेंट मारायला बरीच मंडळी बसलेली आहेत, पण त्यातले किती स्वतःहून त्यात परफॉर्म करतात आणि ती कला पुढे नेण्याचा प्रयत्न करतात ते त्यांचं त्यांना माहिती.
पण आमच्याकडे अजून चालू आहे व्यवस्थित. आमचे पोरांका हळूहळू ढकलीत ढकलीत का नाही होणार.
हां हां आमच्या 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 गावात अजूनही आहे.
प्रत्येक गावाने हेच असता. हां
आणि प्रत्येकाला हेच आव्हान आहे की जुनं आहे तसंच पुढे न्यायचं असं काही कंपल्सरी नाही, त्यात थोडेफार बदल होणारच काळानुरूप.
पण तर टाकू नका.
हां, पण ते सोडू नका.
हां.
आठवण नाही, एक बाई बघ ती पैसे घेऊन येली ती.
हा
आम्ही खाली गेले बघ ती पान खाऊ.
हा
हा
ती म्हणतात तुम्ही इलाज म्हणून शिगमो असं वाटलो, नाही तर शिगमो तसं वाटा ना.
हा
हा, म्हणजे प्रत्येकाक ह्या असता रे, म्हणजे आपल्याकडे
खरोखर सांगण्याची ना. मग
आणि कितीतरी गावांमध्ये आता आमची वाट पण बघत असतात, ही ह्या
हो,
हा येणारे वाट बघत असतात.
गावातली मंडळी येणार आहेत येणार आहेत आणि हा
माका प्रत्येक जण काय बाबले सगळेजण विचारत होते, आम्ही नाचत होतो तेव्हा.
पण आपल्या लोकांना त्याची जाणीव नाही.
हम्म
पैसे कमावणं विषय सोडा, पण आपली कला काहीतरी जिवंत राहतात त्याच्यात.
हम्म आणि जास्तीत जास्त याच्यात तरुण पिढींनी भाग घ्या, शाळेत शाळा कॉलेजच्या मुलांनी, तरच हे पुढे चालू राहणार आहे.
हम्म. अरे साधू साधू विषय घ्यायची ना.
आमच्या इकडची तर लहान लहान पोरं याच्यात एकदम काय काय करतील ते घरी घरात आई पप्पांची पण परमिशन यासाठी घेत नाहीत, ते स्वतःहून सगळे आपले टीम तयार करतात आणि बाहेर पडतात.
मी शाळेक शाळेक दोन हा नाही ना, मी शाळेची दांडी मारून पण इलेलो आहे तीन चार दिवस, आणि बाईंचो तीन चार दिवस मार खालेलो आहे. तर प्रत्येक व्हिडिओ हे आमच्या मजेसाठी करत असतो. काही जणांचे लय असतात कमेंट, व्ह्यूज मिळवण्यासाठी असतात, पण आमचा तसं नाही. काही वर्षांनी बघू गेला तर हे जुने व्हिडिओज बघण्यात मजा, कारण आम्ही बघत असतो ते जुने व्हिडिओ.
हा, कारण की हे काय आता यूट्यूब आमचं कायमचं असेल असं काय हे नाही, आज आहे उद्या नसेल कदाचित, पण आमच्यासाठी हा हा मोठा ठेवा आहे पुढच्या पिढीसाठी आणि आम आमच्यासाठी पण.
हा,
पुढे आम्ही दहा वीस वर्षांनी हे जेव्हा व्हिडिओ बघणार आहे तेव्हा आम्हालाच त्यांचं भारी वाटणार आहे सगळं बघताना, म्हणून आम्ही हे सगळं शूट करून ठेवतोय.
नाहीतर तुम्ही म्हणशा काय माई जे व्ह्यूज मिळूसाठी करतात असे म्हणणारे आहेत बरेचसे,
असे म्हणतात काही जण. हा
मॉप मॉप फिरतात हो.
सोटक्या घेऊन माई जे फिरतात असा म्हणणारे आहेत. मग म्हणशा गाडी घालता म्हणून बाबलू बाबलू नाही बबली आता असं दोन चार दिवस. हा
जर सांगताव नाही तर तू गाडी विसरत नाही.
हो नाना, कशामुळे विसरलो तो?
ह्यांका गाडी घालताय मी कारण तुम्ही त्याका फसवला त्या पोरीचा सांगणार त्याच्या तल्लीन झालो तो. पण असा काहीतरी बायको इशिरा नाही असा करू नको बाबा. हो चला येतोय, बाय बाय.
चला बाय बाय.
इथेच लावतो.
आता गाणं बघ काय उडवतो हा, तूच म्हणायचा गाणं बघ
म्हणणार म्हणणार काय फार
हा
काटेवाडी घोड्यावरती,
च्या खाटेवाडी.
नाही नाही तुझा तू बोल. अरे वाजपी आता ह्यो हा
आणि त्याचा गाणं ह्योच वाजवणार.
आज आज वाजपी हो हा आता.
आणि त्याचं गाणं ह्योच वाजव.
नाही बरोबर आहे.
अरे गायक
हा गायक हा तो बघ. हम्म
पुढे येऊन म्हण.
चालीत पेटी आणू काय? आई अंबे जगदंबे जडकरी पाव मला, दर्शन दे या भक्ताला. आई अंबे जगदंबे जडकरी पाव मला, दर्शन दे या भक्ताला. ते मुंबईला मी गावाला, ते भजे मला,
ती मुंबईला मी गावाला.
दर्शन दे या भक्ताला.
आई
जगदंबे जड करी पाव मला, दर्शन दे या भक्ताला.
बघ काय गाणं म्हटलंय ती मुंबईला मी गावाला.
काय शेवट बघाय गेला तो.
गावाला कशी बरे राना.
मग ह्या कोण म्हणणार?
कशी पळे ना रानात कशी पळे ना
काय? गांगारला तो.
घोम हंता अजून एक गाणं नाही
ए बायको तुका एक रिक्वेस्ट करता म्हणून म्हणून तिका आवडला. अरे तिका आवडला गाणं. बघलं?
हा
बायको गाणं आवडला.
आरत घेऊन कोण चालू आली?
ह्या गाणं झाला नव्हता. अरे मोठ्यान बोला.
घराघराची पाच वाती चंद्र ज्योती, पाच वाती चंद्र ज्योती,
राधा कृष्ण चालीवर संपवलं.
नजर लागता बाबा, या मोठा शास्त्र.
आणि
हे दादा हा?
हा.
ह्या गवळणीक लागत लागत नजर.
दोघांक दोघांची काढाय, एका कौ चढायचं ना दोघांची.
तुझी
आमची कशा आहे गवळण बाहेरच्या गावातून फिरवून इलेली हा दोन गाव करून.
दादा सांगता ऐका, दिवसभराची नजर काढतात. पोरीने लाईन मारली असेल ना
काय काय आहे तू?
बस हा मीठ मोहरी आणि
चटई आणायची घातली झाला असता.
पोरी कसे लाईन मारतील तुका?
बाय बाय मारणारे असतात.
पोरा.
त्यांना माहिती आहे पोरगा आहे.
बस वैचार बसा.
वाटत नाही ना पोरगा ते.
बोल काय ता ऐकाकत नाही लागायचा.
गावा गावड्याची गाव फिरून इलास ना मग.
तू म्हण मग.
कळतं ती कोणती नजर लागली तर कळा.
कसं कळत?
ही मिरची ही ब- ही होईत ना.
काय होईत?
मिरची ना ती करापली ना तर नजर ती कळताना.
हम्म. करा.
आज बघ ऐकू. इल्या गेल्याची सगळ्यांची म्हणायची असतात. काय म्हणतो मन ऐका.
तास काय ऐका काय देत नाही.
गेल्याची कोणती बुताकाताची वाटे तिटेची
वाटे तिटेची
पोरींची
जगा
बायकोची ती बघ काय बोला.
साडी घातला ना ना
आवशीची बापसाची काकीची बोल.
जग्याची
जग्याची जग्याची.
उतारा.
नजर उतरली, मोरी जळली ना.
झाला आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे आणि दृष्ट वगैरे काढून झालेली आहे आणि आता आमच्या रिहर्सलला सुरुवात होईल. जो आपला रात्री देवळात कार्यक्रम आहे त्याची आता रिहर्सल चालू होईल आणि मागे आपले सगळी मंडळी पैसे मोजतायत, आजचे किती जमा झाले आहेत ते. आता भेटूया पुढच्या भागात नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
ती मुंबईला, मी गावाला.
जगदंबे जड करी पाव मला, दर्शन दे या भक्ताला.
बघ काय गाणं म्हटलंय त्यांनी.
काय शेवट बघाय गेला तो.